पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु समर्थ निंबकानंद महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. विक्षेप, विवेक आणि धैर्य या दोन गोष्टीत आपल्याला जे महत्त्वाचं असतं ते सांगायला पहिल्यांदा त्याने विचार, वैराग्य आणि धैर्य या तीन गोष्टी आपल्या पुढं आणून ठेवल्या. आता शेवटी असा विषय निघाला होता की जे आपल्या ठिकाणी विचार येतात त्या विचाराचं एक चित्र तयार होतं मनश्चक्षू पुढं आणि त्याच्याशी आपण एकरूप होतो, त्याच्याशी तदाकार होतो. ते चित्र आणि आपण एकरूप होऊन गेलं की आपल्याला आपण काय करत होतो, कशासाठी बसलो हे कळत नाही. म्हणजे हा एक विक्षेपाचा प्रकारच आहे. म्हणजे साधक पुन्हा देहबुद्धीवर आरूढ होतोच. विक्षेपाने आपले हे रूप प्रकट केले म्हणजे साधक पुन्हा देहबुद्धीवर आरूढ होतोच. विक्षेपाने आपले हे रूप प्रकट केले म्हणजे त्यातून लवकर उमजणे कठीण पडते. आता याच्यामध्ये जे काही हे चित्र दिसून आलं त्याच्यात काय झालं तर देहबुद्धी परत जागी झाली आणि देहबुद्धीतून आपल्याला जे काय आता गुंतवायचं होतं ते ह्या विक्षेपानं गुंतवलेलं आहे. आपण जितका दृश्य देखावा पाहतो व संसार प्रपंचाची गाडी चालवितो तितकाच अंतश्चक्षू पुढील देखावा साधकाला भूल निर्माण करणारा होऊ शकतो. जे हे कुठून येतं तर आपण जे काही दिवसभरात जे जे पाहिले, ज्याच्याशी व्यवहार केला आहे, असे जे दिवसभर झालेल्या गोष्टी असतात तसलाच प्रकार आपल्या काय मनश्चक्षू पुढं हा विक्षेप उभा करतो आणि ते जसं आपण व्यवहारात गुंतलेलो होतो तसं इथं आपल्याला गुंतवून टाकतो.
याचे उदाहरणच पाहावयाचे तर आपण एखाद्या चांगल्या कादंबरीकाराची कादंबरी वाचू लागलो तर कादंबरीकार हा आपल्या विचाराचा प्रवाह शब्दरूप वाक्यरूपाने कागदावर लिहितो. वाचक ते वाचतो, म्हणजे विचारच वृत्तीत भरतो. पुढे त्या विचाराच्या अनुरूप शब्दचित्राचे भावचित्र किंवा भासचित्र वाचक आपल्या मनात उभा करतो. वाचक जर त्या भासात तन्मय होणार असेल तरच तो कादंबरीच्या काळातील आपण आहोत असे वाटू लागते व त्याप्रमाणे इतरांशी बोलणे चालणे करू पाहतो. आता काय झालं की एखादी कादंबरी लिहित असलेला मनुष्य तो इतक्या प्रकारे शब्दरचना करत असतो की जसं जसं आपण त्या कादंबरीला वाचत जाऊ तसं तसं त्यातले शब्द आपल्यावर उमटत राहतात आणि तसं चित्र आपल्या पुढं म्हणजे तसा भासरूपी चित्र आपल्या पुढं उभा राहतो. आणि शेवटी काय आहे की तेच आपण आहोत, त्या काळातले आपण आहोत, तसेच आहोत असं आपल्याला वाटू लागतं. पुनर्विवाह, अस्पृश्यता निवारण, जातीभेद न मानणे, विजातीय व्यवहार, विजातीय विवाह वगैरे गोष्टी लोकांनी अंमलात आणल्या. याचे कारण लेखकाने कादंबरीद्वारा अशी शब्दचित्रे निर्माण केली. आता जे काही आपल्यात परिवर्तनाचे काही भाग दिसतात की जे सनातन गोष्टीमध्ये मांडण्या करून त्याच पठडीतलं चाललेलं, पण आता त्यात बदल होऊन आपण जे काही असल ते आता नाविन्यानं काहीतरी अनुकरण करतो. याला कारण कोण? तर हे जे लिखाण लिहून लिहून आपल्यावर परिणाम करणारे तेच यापुढे उभा करतात आणि तसं आपल्या सगळ्याच्या काय आहे समाजातल्या वागणुकी तयार होतात. पूर्वापार चालत आलेल्या रूढी, धर्मग्रंथाच्या आज्ञा याचे उल्लंघन करून नव्या रूढी आचरणात आणण्याची तयारी केली ती लेखकाने. वाचकाची मने अशी रेखाटली व प्रसंगचित्रे मनश्चक्षुपुढे निर्माण करून त्या प्रसंगचित्राच्या जगात नेऊन सोडले. तोच नमुना लोकांनी सत्यसृष्टीत आचरून दाखवला.
आता हे जे सगळं लिहिलं म्हणजे ज्याला आपण क्रांतिकारक म्हणतो, काहीतरी क्रांती घडवायची, त्याने लिहिलं, आपणही ते वाचलं, वाचणाऱ्याच्या ठिकाणी त्याचे परिणाम झाले. पण त्याला दुसरं एक कारण आहे की जेव्हा आपण त्या गोष्टीत असतो, आपल्यावर तो प्रसंग निर्माण होतो, तेव्हा यातलं काहीतरी उचलावं वाटतं. उदाहरणार्थ की विवाहाची अडचण येऊ लागली तर विजातीय विवाह करायला माणसं तयार झाली, असू द्या आता, कारण का आता अडचण त्याच्या पुढं असं आली की आता विवाह होईनात मुलाचे मुलीचे, मग त्याला हे जे काही लिहिलेलं होतं ते योग्य वाटलं आणि आपण काहीतरी सुधारात्मकवादी आहोत असं समजून तो ते करू लागतो. म्हणजे याने लिहिलं ते आपल्या डोक्यात घातलेलंच होतं, आपण ते अंमलात आणलं, ते आपल्याला त्या परिस्थितीने गांजलं म्हणून आपला अंमलात आणलेलं आहे. असा हा प्रसंग चित्राचा सत्यसृष्टीत प्रवेश झालेला दिसून येईल. एकंदरीत हे सगळेच गोष्टी आपल्या पुढं काय आहे तशी प्रसंगचित्र उभं राहतात आणि आपण त्याच्यात गुंतून जातो. साधकाला चित्ररूप देखावा भूल पाडणारा विक्षेप आहे. मग आता ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आपण गुंतलो म्हणजे काय झालं, भूल पडली आपल्याला, ती तेच चित्र त्याच प्रकारे दिसून आल्यामुळं आपण त्या विक्षेपात पडलेलो आहोत. नुसत्या विचाराला धुडकावून लावण्यास थोडे सोपे जाते, पण चित्र हटवून निराकार होणे अवघड जाते. म्हणजे हा विक्षेप दुर्लभ आहे असे दिसून येईल, तेव्हा असाही विक्षेप दूर होणे जरूर आहे. आता दोन प्रकार झाले. नुसते शब्द आपल्यावर जर असते किंवा तो विचार एखाद्याने मांडला असता तर ते धुडकावून लावला असता. आता असंच होतं ना, कितीतरी कीर्तनात प्रवचनात आपण प्रबोधन करतोच ना, सांगतो, विचारही पटतात पण धुडकावून लावतात, कारण तिथं हुबेहूब चित्र नाही. आणि हेच टी व्हीतल्या मोबाईलमधल्या यूट्यूबमध्ये बघितलं की मनुष्याला वाटतं हे अंगीकारलं पाहिजे, कारण नुसतं बोलणं नाही, तिथं चित्रही त्याला दिसून आलं आणि ते चित्र आपल्या ठिकाणी काय आहे, सत्ता गाजवत. म्हणजे काय झालं ह्याच्यात त्यांनी पारिभाषिक ह्याच्यात दिले की निराकाराला जे काय आहे ते काढता आलं, पण निराकार साकारात केल्याबरोबर साकाराने आपल्या ठिकाणी काय केलं की सत्ता गाजवली, अंमल बजावला आणि मग ते काढणं अवघड गेलं. म्हणजे हा विक्षेप आहे. तेव्हा असा विक्षेप काढायला दुर्लभ आहे, तो दूर करणं गरजेचं आहे, पण आता तोही दूर होईल.
परमार्थ साधनात श्रवण मनन याचा जसा समावेश केलेला आहे त्याचप्रमाणे मानस पूजा करावी असे सांगण्यात आलं आहे. आता त्याला उपाय म्हणून काही गोष्टी सांगण्यात आल्या की जसं इतर श्रवण मनन ह्याच्या आपल्याला अभ्यासातले काही भाग दिले, आता त्यातलंच एक प्रकार आहे की मानस पूजा. मनोमय पूजा हेची पडिये केशी राजा. मानस पूजा भगवंताला फार आवडते ती का, याचे कारण समजले पाहिजे. भागवतामध्ये एका अध्यायात मानसपूजा नाथांनी जास्त स्पष्टीकरणाने सांगितले आहे. अंतश्चक्षुपुढे भगवंताची मूर्ती आणावी, ती कशी असावी, तिची पूजा कशी करावी, अंगप्रत्यंगाने निरीक्षण कसे करावे, सर्व निरीक्षण करून नुसते मुखाचे अवलोकन करावे, मुखाचे अवलोकन करून नुसते मुखाचे अवलोकन करूनच मुखाचे अवलोकन करून हास्यमुखाचे अवलोकन करावे, नंतर ते सोडून हास्याचे फक्त तेच अवलोकन करावे, हास्यातील आनंदाचे अवलोकन करावे, नंतर नुसत्या आनंदात रमावे. जे कसं चित्र उभा केलं नाथाने, नाथ भागवतामध्ये आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी बघायला मिळतील किंवा वाचायला मिळतील की मानस पूजा करायची, त्याच्यामध्ये ज्या मूर्तीबद्दल तुम्हाला पूजा करावी वाटते त्या मूर्तीचं रूप आपल्या पुढं घ्यायचं आणि मग जे काय असेल ते पूजा करायची. आणि नंतर काय करायचं की पूजेतनं पायापासून नजर फिरवत फिरवत मुखापर्यंत न्यायची, मुखावरची पुन्हा त्यांच्या हास्यमुखाकडं न्यायची, हास्यातल्या आनंदाकडं न्यायची आणि त्या आनंदात रमायचं. म्हणजे हे सगळ्या मानस पूजेत बाकीच्या संपूर्ण काय केलं, मूर्तीचा व्यतिरेक केला आणि कुठपर्यंत आपण जाऊन पोहोचलो, मुखातल्या हास्यापर्यंत, त्यातल्या आनंदापर्यंत. अशा प्रकारची रचना सांगण्यात हेतू पाहिला तर परप्राप्त वस्तूची प्राप्ती व्हावी यासाठी सांगितले हे दिसून येईल. पण त्याबरोबर तद्वारे विक्षेप निवृत्तीचे हे मोठे साधन आहे हे लक्षात आले तर ठीक होईल. आता दोन गोष्टी झाल्या की हे कशामुळं, उदाहरणार्थ आपण इथं आहेत आणि विठ्ठलाची मूर्ती पंढरपूरला आहे, म्हणजे आपल्यापासून दूर आहे, पण या मानसपूजेमध्ये आपल्याजवळ आणता आली.
तिथं जे पूजेचे प्रकार आहेत ते आपल्या आपल्या हाताने आणि भरपूर करता आले. हे एक प्रकार झाला. दुसरी गोष्ट काय की त्याच्यामध्ये कल्पनाच आहेत, पण इतर कल्पनेत आपण जे गुंतून गेलतो, इतर चित भासचित्रामध्ये गुंतून गेलतो, ते हे भासचित्र किंवा ही कल्पना. आता याला शास्त्रामध्ये दुसरं नाव आहे की संवादी भ्रम. म्हणजे हा भ्रमच आहे पण हा संवादी भ्रम आहे. आणि त्याने काय झालं, तुमची पूजा तर झालीच, पण तिथं जो विक्षेप येत होता त्या विक्षेपाची निवृत्ती झाली ना. म्हणून जसं भासचित्राने आपल्याला विक्षेपात गुंतवलं होतं, तर त्याच पद्धतीचं भासचित्र आपण मानसपूजेमध्ये तयार केलं आणि विक्षेप जो काही अडचणीत आणत होता त्याला दूर केलं. विचार करून पाहिला तर अशा मानसपूजाद्वारा भगवत स्वरूप प्राप्ती होणारी असेल तर आपण कोणीही ग्रंथ वाचून त्याप्रमाणे मानसपूजा करून त्या त्याप्रमाणे अवलोकन करीत स्वरूप प्राप्ती करून घेऊ. मग सद्गुरूची गरज कशाला लागणार? मग सद्गुरूची गरज कशाला लागणार आहे? सद्गुरूशिवाय काम भागणारे आहेच. पण असे सद्गुरू वाचून स्वरूपप्राप्तीचे कोठेही बोलले गेलेले नाही हे तितकेच निश्चित दिसून येईल. म्हणून हा केवळ स्वरूपप्राप्तीचा उपाय सांगितला नसून <clears throat> विक्षेप निवृत्ती नंतर स्वरूपप्राप्तीचा उपाय सांगितला गेला आहे हे लक्षात येईल. यातून विक्षेप निवृत्ती कशी होते ते आपण पाहू. आता मानसपूजा हे जर प्रमुख झालं आणि त्याच्यातून जर स्वरूप प्राप्ती होत असेल तर मग सद्गुरूची गरज काय? तर नुसतं त्याच्यातून प्राप्त होत नाही. त्याच्यातून काय आहे, तेवढ्यापुरता तो विक्षेप जो होता त्या विक्षेपाची निवृत्ती होईल आणि विक्षेप निवृत्तीनंतर तुम्हाला स्वरूप प्राप्तीला अंतःकरण शुद्ध झालं, वृत्ती शुद्ध झाली की तिथं जाता येईल. आता हे एक प्रकार जसा आपल्याला विक विक्षेप निवृत्तीचा झाला. आता कोणता झाला? मानसपूजा हा एक झाला. आता आणखीन सांगतात, काट्याने काटा काढावा, काय देऊन माती खाण्याची सवय मोडावी, काव देऊन माती खाण्याची सवय मोडावी, विवेकरूप विचाराने संसार विचाराचा नायनाट करावा असा उपाय दाखविला गेला आहे. तसेच मानसचित्र निवृत्तीसाठी मानसचित्र उपाययोजना करणे जरूर असल्याचे दिसून येईल. आता वर झालेल्याबद्दल दाखवलं की जसं काटा असला आणि रानावनातच आपण असल तर दुसरी काही वस्तू तिथं नसते, म्हणून काट्यानेच त्या काट्याला काढायचं असतं. दुसरी गोष्ट दाखवली अजून एक उदाहरण की एखादा मुलगा माती खात असेल तर त्याच्या ठिकाणी त्याला काव द्यावी, काव खाताना तो माती त्याची खाणं सुटून जाईल. आ त्याप्रमाणे <clears throat> विवेकरूप विचारानं संसार विचार हे जे काय आपल्या ठिकाणी आलेले आहेत विक्षेप करायला त्याचा नायनाट होतो, म्हणून हे वि आपल्याला उपाय सांगितले. आता जसं मानस भा चित्र म्हणजे भासचित्र आपल्यापुढं उभा राहत होतं ते काढून टाकायला मानस पूजा हे चित्रच दिलं आणि त्या चित्रानं या या चित्रानं त्या चित्राला बाजूला केलं. अंतःकरणात दोन मानसचित्रे आहेत. पहिले संसार प्रपंचाचे आहे व दुसरे भगवत स्वरूपाचे किंवा श्रीगुरुनाथाचे किंवा आवडत्या श्रीराम श्रीकृष्णादी मूर्तीचे. अशी दोन्ही चित्रे असली तरी त्यातून काय परिणाम उठतात याकडे लक्ष दिले पाहिजे. म्हणजे पूर्वीच्या संतांनी कोणत्या उत्पत्तीकडे लक्ष देऊन ह्या साधनात अंतर्भाव केला हे समजून येईल. आता आणखीन आपल्या ठिकाणी अंतःकरणात काय काय उभं राहिलेलं असतं, एक संसार प्रपंचाचं चित्र, दुसरं भगवत स्वरूपाचं किंवा सद्गुरुनाथाचं, किंवा आपल्याला ज्या मूर्ती आवडतात राम कृष्ण वगैरे त्यातल्या कशाचं तरी हे मुळात अंतःकरणात उभा असतंच किंवा ते आपल्या ठिकाणी असतंच. आता त्यात संत महात्म्यांनी आपल्या ठिकाणी यातलं कुठलं पक्कं धरावं, याचं कसं असावं हे पूर्वीच काही ना काहीतरी आपल्यापुढं अभ्यासून ठेवलेलं आहे. प्रापंचिक मानसचित्राचा लय शून्यात होणार आहे, म्हणजे सुषुप्तीत किंवा गु मूढतेत त्याचे पर्यावसन पर्यावसन होणार आहे. आता दाखवलं की ही कितीतरी संसाराची चित्र असली तरी झोपीत कुठे आहेत, म्हणून तिथं त्यांचं शून्य होतं. झोप हिला शून्यच म्हणले. झोपेच्या स ह्याला काय आहे, अवस्थेला शून्य नाव दिले, मग त्याचा त्या शून्याच्या ठिकाणी लय होतो. आणि दुसरी गोष्ट मूढतेत, म्हणजे मनुष्य मूढतेत गेला, बुद्धीला मूढता आली की तिथेही कोणत्या प्रकारचं चित्र नसतं. याचा नमुना पहावयाचा झाला तर झोपेच्या पूर्वी वासनानंदाचा अंमल सर्वांना अनुभवायास मिळतो. झोपेकरता अंथरुणावर अंग स्थिरावले म्हणजे विचाराच्या उर्मी मावळू लागतात. विचार मावळत असताना ते मानसचित्र उठवून त्यात मावळतात. मग मानस मनश्चक्षुपुढे निरनिराळे भयानक हलती झुलती त्वरित फेराफेर होणारी चित्रे दिसू लागतात. दिवा मालवला असेल तर अंधारात डोळे उघडून पाहिले तरी चित्र डोळ्यापुढे असू शकतात. त्यांना सिनेमा पाहता असताना पाहत पाहत केव्हा झोपी जातो हे काही कळत नाही. म्हणजे सुषुप्तीच्या हवाली करून मगच मावळतात. आता त्यांनी कसे त्या ठिकाणी झोपीत चित्र मावळतात हे सांगितलं की आपण सगळं आता झोपायचं समजून अंथरुणावर अंग टाकलं आणि स्थिरावलं की चित्र आपल्या पुढे येतात आणि ते भराभर कमी जास्ती होत राहतात. पण जसं जसं आपल्याला काय आहे डोळे जड येतील तसं तसं ही चित्र नाहीशी होतात. त्याच्यात त्यांनी दाखवलं की जर तुमच्या डोळ्यापुढं झोपेच्या कालावधीत काही चित्र आली आणि घरात दिवा नसेल, अंधार असला तरी चित्र स्पष्ट दिसतील, कारण ते भासमय चित्र आहेत. पण ते झोपीच्या ठिकाणी जसं जसं झोपीचा अंमल वाढतो तसं तसं ह्या समोर असलेला चित्राचा सिनेमा तो लोप पावतो. म्हणजे सुषुप्तीच्या हवाली करून मगच मावळतात. आता ही चित्र कुठे गेली? सुषुप्तीच्या ठिकाणी गेली. ही चित्रे उठविण्याचा काही आपल्याला हेतू धरावा लागत नाही किंवा काही अट्टाहासही करावे लागत नाही. दिवसा निवांत होऊन लोळत पडले तरी अशी चित्रे तयार होऊन विचार कमी होण्याच्या संधीच उठ उठतात. आता त्याच्याकरता कुणीही असं काही मला असं चित्र दिसावं असा विचार करत नसतो, त्याची धारणा त्याच्या ठिकाणी नसते. पण अशी चित्र त्याला काय आली येतात. मग नुसतं जरी लोळत पडला तरी असे काही चित्र डोळ्यापुढे येतात.
म्हणजे मानसचित्राचा लय हा शून्यात होतो हे दिसून येईल. तसे त्यातून भीती, काळजी, झोप उठवून उठवून अस्वस्थता निर्माण करणारा परिणाम होतो असे दिसून येईल. आता हे सगळं जिरलं, पण काही असे की भीती निर्माण होते, काळजी निर्माण होते आणि आहे ती झोप निघून जाते, असंही त्या ठिकाणी काही विचार उभा राहतात. आता यावर उपाय म्हणून भगवंताचे किंवा संतांचे मानसचित्र तयार करून घेण्यास सांगितले. त्याचा उपयोग काय हे पाहू. ही चित्रे आनंद पर्यायवासी आहेत, चित्ताला शांतता देणारी आहेत असे दिसून येईल. एकाग्रता निर्माण करून भगवत स्वरूप भेट करून देणारी आहेत. आता उपाय सांगितला. जर अशी चित्र तुमच्या पुढे उभा राहत असतील तर त्याच्या जागेला काय करा, भगवंताचं चित्र आणा किंवा संतांचं चित्र आणा आणि मग ही चित्र दिसू लागली तर ती चित्र मावळतील. पण हे जे दिसणारे फोटो आहेत समोर, हे जे चित्र आहेत, हे तुम्हाला आनंदात नेऊन घेऊन सोडणारे आहेत. एकाग्रता निर्माण करून भगवत स्वरूप भेट करून देणारे आहेत. आणि हे पाहता पाहता एकाग्रता वाढत जाते. मग भगवत स्वरूपाला जाण्याकरता एकाग्रतेची गरज असते, ते ती त्या ठिकाणी उभा राहते असे दिसून येईल. म्हणूनच मानसपूजा करण्याचा उपाय संतांनी सांगितला. भगवत प्राप्तीचा अगदी जवळचा दोष घालवण्याकरता तितक्याच जवळचा हा उपाय सांगितला आहे. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटेवरी ठेवोन्या, तुळसी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणे, कंठी कौस्तुभमणी विराजित, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहीन श्रीमुख आवडीन. रूप पाहता लोचने, सुख झाले ओ साजने, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. आता हृदय आपुले, चौफाळून या भले, वरी बैसवू पाऊले श्रीगुरूंची. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं, तर त्याच्या पुढं ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्ती, हे सगळे ध्यान आहेत.
हे ध्यान कशाकरता दिले तर तसं आपल्या डोळ्यापुढं चित्र निर्माण व्हावं. एक एक ध्यान आपण पाहिलं किंवा त्याचं ध्यानाचं चिंतन करू लागलं की तेच चित्र आपल्यापुढं उभं राहतं. तसं एक एक प्रकार झाला. जसं आता विठ्ठलाबद्दलचे दोन आले, सुंदर ते ध्यान किंवा रूप पाहता, हे जसं झालं तसं श्रीगुरूबद्दलचं आलं, महाविष्णूबद्दलचं आलं, पुन्हा दुसरा शेवटचा श्लोक पुन्हा श्रीगुरूबद्दल आला. आता श्रीगुरूच्या निराकार रूपाचं आलं, आकाराचं नाही, कारण श्रीगुरु ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्ती, म्हणजे त्यांच्या ठिकाणी असलेल्या परमार्थीय गुणाचं स्वरूप आपल्या पुढं आलेलं आहे. पण हे लक्षणं, ही विशेषता आपण पाहता पाहता किंवा चिंतन करता करता त्यांचंच रूप आपल्या डोळ्यापुढे येतं. वरील संतोक्तीतून निरनिराळी ध्याने वर्णन केली आहेत. त्याप्रमाणे ध्यानमूर्ती मनश्चक्षू पुढे उभे करावी या हेतूने सांगितली आहेत व त्याची मानसपूजा करावी आणि सर्व पूजा आटोपल्यावर त्या मूर्तीचे अंग प्रत्यांग निहाळीत राहावे. ती निहाळता निहाळता जेव्हा दृष्टी पडून ती विसर्जन पावेल त्यावेळी ती सुखाला मिळवून देऊन त्या सुखातच लय पावेल. आता ही मानसपूजा ही जसं जसं कैली आणि आपली पूजा संपली, मग त्याच मूर्तीला निहाळावं. आत निहाळत निहाळत आपल्या ठिकाणी ती मूर्ती विसर्जित होईल, पण त्यावेळेस सुख जागं होईल आणि सुख मिळवून देऊनच ती मूर्ती आपल्यापासून लय पावते. म्हणजे हा उपाय सुख पर्यावसायी आहे, स्वरूप प्राप्तीचा उपाय आहे, एकाग्रता निघोट निर्माण करणारी आहे. त्या प्राप्तीच्या वेळी काय घ्यावे काय भोगावे हे श्रीगुरुकृपेने ज्ञान असले पाहिजे. म्हणजे एक एक गोष्ट झाली, हे सुखाकडे नेऊन सोडणारी झाली, स्वरूप प्राप्ती करून देणारी झाली. म्हणजे कोणत्याबद्दल आपण पाहतो, मानसपूजा केल्यावर ती जी मूर्ती ती निहाळत निहाळत सुखाकार वृत्ती झाली तर तुम्हाला काय काय मिळेल, सुख प्राप्त होईल किंवा स्वरूप प्राप्ती होईल किंवा एकाग्रता त्या ठिकाणी अत्यंत अशी काय आहे एकाग्रता निर्माण होईल. हे सगळं जे काही आहे ह्यात काय जे अनुभवायला मिळालं, ह्यातनं काय घ्यावं हे श्रीगुरु कृपेनंच आपल्याला कळणार आहे. त्यांच्याकडून ह्यातलं काय घ्यायचं याचं ज्ञान घेतलं पाहिजे. हे ज्ञान नसेल तर एकाग्रतेतून काय घ्यावे हेच कळणार नाही. आता ह्यातलं काय असतं, काय घ्यावं लागतं हे जर कळालंच नाही तर मग काय, मग काय घ्यावं लागतं ह्याचं ज्ञान प्राप्त करून घेतलं पाहिजे.
म्हणून आवरण दोष श्रीगुरु त्यांच्या काढून मग विक्षेप निवृत्तीच्या उपायाने साधनाला लावतात. तेव्हा त्याच्याकरता ज्ञान प्राप्त झालं तर आवरण दोष नाहीसा झाला. आवरण दोष काढला की मग मात्र विक्षेप निवृत्ती हा तिथला काय उपाय आपण बनवला. ज्याला विक्षेपच उरला नाही त्याला साधनाचे कचाट उरणार नाही. तो मुख्य मोक्ष सुखाच्या भोगवाट्यात तल्लीन होऊन राहीलच. आता विक्षेपच उरला नाही असा जर कोणी असेल तर त्याला त्या ठिकाणी भगवंताची किंवा मोक्ष सुखाची जागा प्राप्त झाली. कारण इतक्यापर्यंत जाणारा विक्षेपरहित अवस्था ज्याची झाली असा जो असतो तो पक्का साधकच असतो, परिपूर्णतेचा असतो. त्यामुळं त्याला आता मोक्ष सुख किंवा स्वरूप प्राप्ती एवढंच राहिलं. या उपायामध्ये एक अडचण येते ती अशी की ध्यानमूर्ती आणण्याचे जमत नाही. आपण गणपती आणावयाला जावे तर माकड पुढे येते, कारण ही गोष्ट मनापुढे तयार करावी लागते. त्याला पूर्वीचा धडा जितका पक्का झालेला असेल त्यावरच ते अवलंबून आहे. म्हणजे आता ह्या सगळ्या गोष्टी आत्तापर्यंत सांगितल्या, पण अडचण कोणती? तुम्ही अमुक एक मानस पूजेला मूर्ती पुढं आणाल म्हणाल तर ती येऊ शकत नाही. तुम्ही म्हणता एक आणि येतं दुसरंच, असं नेहमीच आहे. याचं कारण काय? तर हे मनाच्या ताब्यातलं आहे. मन काय करतं तर त्याला जसं वाटेल तसं आहे, आपल्याला वाटेल तसं मन करत नाही. म्हणून माझं मानसपूजेतसुद्धा पाहिजे ती मूर्ती डोळ्यापुढं आणू म्हणलं तर ते शक्य होत नाही किंवा अवघड असते. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त.